Ramrajya स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात Ramrajya स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. Ramrajya स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. देवळा तालुक्यातील महिलाआरक्षण सोडत जाहीर. ग्रामपंचायतीतील नेतृत्वासाठी महिलांना नवी संधी. देवळा तालुक्यात महिलाआरक्षण सोडत जाहीर. ग्रामपंचायतीतील नेतृत्वासाठी महिलांना नवीन संधी. देवळा तालुक्यातील पाच मार्च दोन हजार पंचवीस ते चार मार्च दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडत आहे. त्या प्रक्रिया अंतर्गत दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सरपंच पदासाठी प्राथमिक आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र महिला आरक्षण निश्चित करणे बाकी होते. आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय देवळा येथे महिला आरक्षणाची स्वतंत्र सोडत पार पडली. या महिला आरक्षण सोडतीमध्ये विविध प्रवर्गातील गावांचे नावे पुकारण्यात आली. अनुसूचित जाती महिला आरक्षण अंतर्गत महालपाटणे हे गाव निश्चित झाले. अनुसूचित जमाती महिला आरक्षणासाठी एकूण तेरा गावे जाहीर झाली जाहीर करण्यात आले. सांगवी, उमराणे, वरवंडी, पिंपळगाव, वाकारी, शेरी, रामेश्वर, खर्डा, खडकतळे, गुंजारनगर, खामखेडा, मटाणे, कनकापूर, विठेवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला आरक्षण यामध्ये गिरणारे, वराळे, सटवाईवाडी ही गावे आहेत. तर सर्वसाधारण महिला आरक्षण गावे पुढीलप्रमाणे: निंबोळा, लोहनेर, फुलेनगर, वासूळ, माळवाडी, मेशी. तसेच उर्वरित एकोणतीस ग्रामपंचायत निवडणूक सरपंच पदासाठी आरक्षण हे पुरुषांचे विविध प्रवर्गातून खुले राहणार आहेत. ते आरक्षण प्रक्रियेमुळे पंचायतीमध्ये महिला नेतृत्वासाठी संधी मिळणार आहे. संपूर्ण प्रक्रिया पार पडली पारदर्शक नियमानुसार पार पडल्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पुढील निवडणूक प्रक्रियेसाठी आता देवळा तालुका नागरिकांचे लक्ष लागून आहे. आपण बघत आहात Ramrajya स्टार टीव्ही न्यूज वाहिनी.
लोहनेर, वासोळ, झाले ना, चार झाले. शिल्लक फक्त दाखवून देतो. फुले माळवाडी ही जनरल राहिलेली आहे, जमातीसाठी आहे. सांगवी अनुसूचित जमाती महिला झालेला आहे. उमराणे अनुसूचित जमाती महिला आहे. देवपूर पाडे हे नामाप्र आहे. गिरनारे नामाप्र महिला आहे. वराळे नामाप्र महिला आहे. चिंचवे नामाप्र आहे. सटवाईवाडी नामाप्र महिला आहे. त्यानंतर सर्वसाधारणमध्ये <clears throat> निंबोळा सर्वसाधारण महिला, कुंभार्डे सर्वसाधारण, लोहनेर सर्वसाधारण महिला, महात्मा फुले नगर सर्वसाधारण, तिसगाव सर्वसाधारण, डोंगरगाव सर्वसाधारण, फुलेनगर सर्वसाधारण महिला, वासोळ सर्वसाधारण महिला, फुले माळवाडी सर्वसाधारण, माळवाडी सर्वसाधारण महिला, मेशी सर्वसाधारण महिला. याप्रमाणे आपण बिगर अनुसूचित क्षेत्रातील वीस ग्रामपंचायतीचं महिला आरक्षण आता हा अनुसूचित क्षेत्र आणि अनुसूचित क्षेत्राबाहेरील दोन्ही पूर्ण झालेले. उपस्थित सर्व नागरिकांचे तसंच आमचा जो तहसील ऑफिसचा जो कर्मचारी आणि अधिकारी त्यांचे मी आभार मानतो. आणि हा छोटा मुलगा, नाव काय तुझं? नाव घ्या.
साई काय पूर्ण नाव?
साई चव्हाण. साई चव्हाण.
Ramrajya star T V news channel, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.